भोपाळा येथील गंगाधरराव आंदेलवाड यांनी केली बैलाची वाजत गाजत अंत्यविधी. नायगाव तालुक्यातील भोपाळा येथील शेतकरी श्री गंगाधरराव महाराज आंदेलवाड यांनी बैलाचा अंतिम संस्कार हा गावात वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरामध्ये बैलाला शेवटचा निरोप दिला गेला आहे. शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखला जाणारा बैल हा शेतकऱ्यांच्या सर्व कामामध्ये तो शेतकऱ्यांना मदत करत असतो. शेतीची पूर्ण मशागत बैलावर अवलंबून असते. बरेच शेतकरी बैल कामाला असेपर्यंत त्याला घरी ठेवत असतात, पण भोपाळा येथील शेतकरी श्री गंगाधरराव महाजन आंदेलवाड यांनी बैलाला शेवटच्या श्वासापर्यंत पालनपोषण केले आहे. बैल हा शेतकऱ्यांचा खरा मित्र असतो. शेतकऱ्यांना शेतीमध्ये भरघोस उत्पन्न हे बैलांच्या कष्टामुळे मिळत असते. शेतकरी हा आपल्या कुटुंबातील सदस्याप्रमाणेच बैलाला पण आपला सदस्य म्हणून तो जपत असतो. बैलाची अंतिम यात्रा मिरवणूक काढल्यामुळे पंचक्रोशातील सर्व शेतकऱ्यांमध्ये एकच चर्चा आहे. श्री गंगाधरराव आंदेलवाड यांनी या बैलाला कोणतेही काम न लावता सलग दहा वर्षापासून घरी ठेवून बैलाचे पालनपोषण केले आहे. बैलाच्या अंतिम संस्काराला बैलाच्या अंतिम संस्काराला भोपाळा गावातील सर्व शेतकरी तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैलाची आठवण म्हणून श्री गंगाधरराव महाजन आंदेलवाड यांनी त्यांच्या शेतात महादेवाचे मंदिर बांधणार आहेत.